पूर्वी दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून आंबेडकर नगरमध्ये कांबळे कुटुंबास काठी आणि दगडाने मारहाण करण्यात आली. या प्रकरणी जयश्री राजेंद्र कांबळे वय 40 राहणार आंबेडकर नगर, तिसरी गल्ली, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या 7 जणांविरोधात फिर्याद दिली आहे. रवींद्र गणपती कट्टे, भाऊ किशोर गणपती कट्टे, पपिता रवींद्र कट्टे, शकुंतला गणपती कट्टे, सुजल किशोर कट्टे, साहिल किशोर कट्टे आणि श्रुती किशोर कट्टे, सर्व राहणार आंबेडकर नगर, तिसरी गल्ली, सांगली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. 6 एप्रिल रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी आणि फिर्यादीची मुलगी स्नेहल असे दोघी घरासमोरील सार्वजनिक रस्त्यावर शतपावली करीत असताना संशयित रवींद्र कट्टे यांनी फिर्यादीच्या मुलीस पाठीमागून धक्का दिला. यावेळी फिर्यादी आणि फिर्यादीची मुलगी घाबरून काही न बोलता पुढे चालत असताना संशयित रवींद्र कट्टे यानं परत फिर्यादीच्या पाठीमागे येऊन फिर्यादीच्या मुलीस शिवीगाळ करीत रस्ता काय तुमच्या बापाचा आहे काय, मला रस्ता द्या असे म्हणाले. नंतर फिर्यादीने आम्ही रस्त्याच्या डाव्या बाजूने जात आहे असे म्हणाले असता आणि पूर्वी दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून संशयित आरोपींनी संगनमत करून फिर्यादी स्वतः पती राजेंद्र, सासू मालन, मुलगा शुभम, मुलगी स्नेहल यांना हाताने, लाथाबुक्क्याने, दगडाने, लाकडी दांडक्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. म्हणून फिर्यादीनं सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी मारहाण करून धमकी देणाऱ्या कट्टे कुटुंबियांवर गुन्हा दाखल केला आहे.